आज मिरज पूर्व भागातील लिंगनूर आणि खटाव या दोन गावाचा समस्या समजून घेण्यासाठी आणि लोकांशी संवाद साधून काही प्रलंबित प्रश्न असतील तर ते समजून घेऊन ते सोडवण्याच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी हा दौरा आयोजित केलेला होता. आजच्या दौऱ्यात सर्व लोकांना, सर्वसामान्यांना या ठिकाणी आपण संधी दिली की त्यांनी त्यांचे प्रश्न मांडावे. मग काही विषय सामूहिक असतात, काही वैयक्तिक असतात, पण ते मांडायची संधी पूर्णपणानं मुभा दिली गेली. आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी फार चांगल्या पद्धतीने याचं नियोजन केलेलं होतं. त्यामुळे गावातल्या सर्वच नागरिकांनी यात सहभाग घेतला आणि फार चांगल्या पद्धतीनं आपल्या प्रश्नांची मांडणी केली. मलाही प्रश्न सगळे कळले, प्रत्येक गावच्या समस्या नक्की काय आहेत आणि या नव समस्या सोडवून सोडवताना काही अग्रक्रम लावावा लागेल, काही क्रम लावावा लागेल की पहिला काय क्रम, दुसऱ्या क्रमात काय, हे सगळं आपल्याला बघावं लागेल. तर त्यासाठी मला फार चांगली मदत या निमित्तानं या लोकांच्या प्रश्न विचारण्याच्या माध्यमातून मला चांगलं मार्गदर्शन मिळालं. नक्कीच विधान परिषदेचा एक सदस्य म्हणून या जिल्ह्यातला मी आमच्या पक्षाचा एकमेव आमदार आहे आणि म्हणून लोकांच्या अपेक्षाही आहेत आमच्यावर, आणि त्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी म्हणून आम्हाला या पहिल्या लोकांना कळलं तर पाहिजे, आम्हाला कळलं पाहिजे लोकांचे प्रश्न काय आहेत, तरच आम्ही त्या समस्यांचे निराकरण करण्यासाठी म्हणून प्रयत्न करू शकतो किंवा त्याचं नियोजन करू शकतो. आणि तसं नियोजन आमच्याकडं होत असतं. आता आमच्या नियोजनाला एका बाजूला लोकांची समस्या समजून घेणं आणि दुसऱ्या बाजूला त्या समस्यांचं निराकरण करण्यासाठी म्हणून नियोजन सुरू करणं, नियोजन तयार करणं आणि त्या पद्धतीने त्याची अंमलबजावणी करणं, हे विषय आज आमच्या पुढं आहेत. आणि नक्कीच लवकरात लवकर आपल्याला या भागातल्या सगळ्या समस्या निश्चितपणानं सोडवल्या दिसतील आणि त्यासाठी फार काही काळ लागणार नाही. पण लोकांच्याकडून येत कोणी येत जातच नव्हतं, लोकांचं काय चाललंय हे कोणी विचारायलाच मोकळं नव्हतं. पण लोकांना एक समाधान वाटलं तेव्हा एक विधान परिषदेचा आमदार असताना तो या ठिकाणी येतो, आपले प्रश्न आवर्जून आपुलकीनं विचारतो, यामुळे लोकही भारावून गेलेले आहेत आणि लोकांनी फार चांगल्या पद्धतीने सहकार्य केलं. या पुढच्या काळात.